नमस्कार, मी प्रतीक पुरे अनाड या गावी आलेलो आहे. आगामी विधानसभा निवडणुकी मध्ये नेमकी चर्चा कोणाची याबद्दल लोकांचे मत जाणून घेण्यासाठी. अनाड या गावाची विशेषता अशी की इथं माजी खासदार उत्तमसिंग पवार हा यांच्या नावाने हा गाव ओळखला पण जातो आणि या गावात 800 मतदाता आहेत. तर आपण बघूया की या गावामध्ये नेमके कुठल्या उमेदवाराला जास्त प्रतिसाद आहे. तर काय वाटतं तुम्हाला, या निवडणुकीमध्ये कोण विजय होणार?
या निवडणुकीमध्ये सन्माननीय मंत्री महोदय अब्दुल सत्तार यांचा विजय होणार, कारण की आमच्या गावामध्ये येणाऱ्या ह्या मागच्या पंचवर्षामध्ये अब्दुल सत्तार साहेबांनी मोठ्या विकास कामं केले आहे. विकास कामं म्हणले तर राजपूत समाजासाठी स्मशानभूमी, त्यासाठी आपल्या गावातील प्युअर ब्लॉक काम केले, सिमेंट रस्ते केले, गावाचा असा भरपूर काही विकास केला त्यांनी. तर जे ह्यासाठी ह्या वर्षी विकासाच्या मुद्द्यावर सन्माननीय अब्दुल सत्तार साहेब हेच विजय होणार.
तुम्हाला काय वाटतंय, गावात कोणाची चर्चा आहे?
सत्तार साहेबांचीच. साहेब जे कामं केले, विकास केला मागच्या 5 वर्षात, त्याच्यानंतर साहेबच येणार. मागच्या 5 वर्षातले जे अपक्ष उमेदवार आहे त्यांना ह्या गावातून लीड भेटली होती बरीचशी. साहेब मागे होते, 200 मतदान पडलं होतं फक्त साहेबांना, पण ह्यावेळेस भरपूर लीडनं साहेबाला ह्या गावात भेटणार आणि तालुक्यामधून बी 50,000च्या वर साहेब लीडनं निवडून येणार सत्तार साहेब.
असं म्हणजे नेमकी विशेषता काय, असं सत्तार साहेबांनी असं काय केलं की ज्या वेळेस मागच्या वेळेस ते मागे या मतदारसंघात मागे राहून देखील यावेळेस तुम्ही म्हणतायत की ते लीड घेणार? ते विकास कामं केली तर कुठले कुठले विकास कामं केले आणि गावाचा विशेष फायदा काय झाला?
विशेष फायदा असा झाला की साहेबांनी जे काम दिले 5 वर्षामध्ये, भरपूर काही प्युअर ब्लॉक दिले, आपले मोठे CNG, शेतकऱ्यांना मोठा सिंचनात फायदा झाला त्या गोष्टीपासून. एक गाव आमचं एक डोंगराळ भागाचं होतं, पूर्ण पाणी वाहून जायचं, असे मोठे 2 CNG दिले त्यांनी की त्यामुळे एवढा फायदा झाला की 100 शेतकरी तिच्यावर आज गहू हे ते पेरू शकत्या. आणि त्यानंतर साहेबांनी जर म्हटलं तर बाकी बी भरपूर कामं केले असे की त्याच्यामुळे साहेबाच्याच पाठीमागे पूर्ण गाव राहणार.
तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सत्तार साहेब निवडून येणार.
का कारण, तुम्हाला काय कारण वाटतं?
नाही, सत्तार साहेब एक नंबर निवडून येणार.
काय म्हणता आजोबा, काय या मतदारसंघाची चर्चा कोणाची आहे, बनकर की सत्तार?
काय सत्तार शेती चालू आहे आता.
म्हणजे निवडणुकीमध्ये सत्तार सेठ विजय होतील असं?
हा, असं.
असं का वाटतं तुम्हाला?
मग आम्हाला तेच वाटतं.
मागच्या वेळेस पण सत्तार साहेबांना मतदान केला का?
हा.
म्हणजे तुम्ही सत्तार साहेबांचे परंपरागत वोटर?
तुम्हाला काय वाटतं का?
आता मतदान जर झालं त्या दिवशी, वोटिंग झालं त्या दिवशी विचार बघू काय होतं होतं. आज तर ओपन सांगू शकत नाही आम्ही कोणाला करायचं.
तुम्हाला काय वाटतं, माहोल कोणाचा आहे, चर्चा कोणाची होते?
चर्चेशी आपला काही संबंध नाही. ज्याचं मतदान आहे, आपलं गुप्त मतदान करायचं. कोण येणार काय नाही चर्चा काय करून फायदा आहे? आपण साधारण नागरिक आहे.
तर मग तुमच्या अपेक्षा काय गावाच्या विकासासंबंधित?
आता दोन्ही मतदार वोट आमदार बरोबर सारखे, बनकर साहेब सुद्धा, सत्तार साहेब सुद्धा.
काय वाटतं तुम्हाला, राज्यात कोणाची सरकार बनेल?
शिंदे साहेबाचीच पाहिजे. मी शिंदे साहेबाचा मतदार येते आणि बनकर साहेब बी सुद्धा आमच्या जवळचे आहे, काही प्रॉब्लेम नाही.
आज जर शिंदे साहेबांची सरकार बनायची म्हटल्यावर तुम्हाला
नाही, वेळच्यावारी काय होत सांगता नाही मनाचं. आज 8 दिवस बाकी आहे, मत परिवर्तन शकतं. बनकरला सुद्धा करू शकतो आम्ही, त्यात काय एवढं.
काय दादा, काय वाटतं तुम्हाला, कोणाची चर्चा आहे या मतदारसंघात?
बनकर साहेब आहे.
बनकर साहेब का?
चांगला माणूस आहे काम करतो काम.
कुठले कुठले काम आणि तुम्हाला का ते चांगले वाटतात?
हं?
त्यांनी कुठले कुठले काम केलेत आणि तुम्हाला ते का चांगले वाटतात?
करते ना ते, आमची अडी अडचण असली दूर करते गेलं तर.
मग यावेळेस विधानसभामध्ये काय वाटतं, कोणाची सरकार आहे, महाविकास आघाडी की महायुती?
माहिती.
महायुतीची सरकार आहे. आणि तुम्ही मतदान कोणाला करणार?
बनकर आमचा माणूस आहे.
यावेळेस मतदारसंघामध्ये कोण जिंकणार, अब्दुल सत्तार की बनकर? बनकर साहेब.
अब्दुल सत्तार.
का का असं काय कारण वाटतात तुम्हाला?
मग आता देऊ राहिले ते लोक आले जे काय जे आता आम्हाला पेट्या दिल्या, भांडे दिले, साड्या दिल्या, तर यावेळेस आम्ही त्यांनाच मतदान करणार.
तर उद्धव ठाकरे साहेब पण म्हणतायत की आम्ही पण देऊ, मग त्यांच्यावर तुम्हाला विश्वास नाही का?
नाही, आमच्यावर सत्तर शेटचा विश्वास आहे. त्याने आम्हाला दिलं, त्यांनाच देणार आहे आम्ही. ज्यांना ज्यांना दिलं त्यांनीच मतदान देणार आहे ना आम्ही. आम्हाला सगळं काही त्यांनी दिलं.
ठीक आहे काका, यावेळेस तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
तर आमचं तसं अजून काही हे नाही आहे. मॉल पोहोचून काय काय नाही, कोणी कामगिरी केल्या आपल्या, कोणा काय केलं आपलं, प्रगती कोणा कोणा केली, असं पण आम्ही करू काहीतरी वेळेवरती.
तुम्हाला काय वाटतं, राज्यामध्ये सत्ता कोणाची यायला पाहिजे?
आता तसं काही सांगता येत नाही. सत्ता तर वरतून सत्ताधारी कोण राहतं आणि खाली कोण येतं काय सांगता येतं तिच्यात आपल्याला, ते सांगता येत नाही आता आपल्याला. आपण काही कोणाच्या पोटात ओळखू शकत नाही. <laughs> सांगा.
काय वाटतं भाऊ, काय वाटतं भाऊ, या मतदारसंघात कोणाची हवा आहे, कोण जिंकणार?
मतदारसंघामध्ये अब्दुल सत्तार साहेब हे विजयी होऊन विजयी होते.
त्यांच्या विजयाचे कारण काय असतील?
कारण काही विकासाच्या मुद्द्यावरती विजयी होत सर. कारण काही एक जातीवाद सोडला तर विरोधी पक्षाकडे दुसरा कोणता मुद्दा नाही आहे त्यांना हेरण्यासाठी. त्यांचा तालुक्यातील समजा सगळ्यांशी जो हे कोणतेही जातीवाद न करता, पण इतर समजा विरोधी पक्ष जातीवाद एक धरून त्या मुद्द्यावर त्यांना घेरण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांना एक जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. एक तेवढा मुद्दा सोडला, ते दुसऱ्या कोणत्या मुद्द्यावर विरोधी पक्ष त्यांच्याकडे काही हे नाही समजा. हां.
तर तुम्हाला मागच्या जे 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेबांची सरकार होती, त्या सरकारचे काम आवडले नाहीत का?
कामं त्यांनी काय कामं केली, त्यांचे काही कामच नाही आहे. एक फक्त काय घरामध्ये बसून त्यांनी हे केलं तेवढंच एक संपलं त्यांचं कोरोना काळ. त्यांचं कोरोना काळामध्ये सर्व कार्यकाळ संपून गेला.
ते कोरोना काळामध्ये कार्यकाळ संपला ते पण बरोबरच आहे आणि त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी वगैरे पण असं काहीतरी केलंय.
शेतकऱ्यांची कर्जमाफी ते सर्वच करतात सर ते, कारण आता जे पण सरकार आहे ते पण म्हणतात आम्ही कर्जमाफी करू. त्यांनी काही एकट्यानेच नाही केली, ते प्रत्येक ज्या ठिकाणी गव्हर्नमेंट आलं त्या ठिकाणी होऊन जातं.
या मतदारसंघ काय वाटतं का, या मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
बनकर साहेब.
का?
ते कामं करून देतील ना आमची. विरोध तर पाहिजे ना कोणाला बी, त्यासाठी पाहिजे ते.
म्हणजे बनकर साहेब कामं करून देतील की कामं त्यांनी केलेत?
केले ना आमची कामं, अगोदर बी केलेले आहे.
जसे की?
कामं केले, करून घेतले आम्ही त्याच्याकडून, म्हणून सांगतोय तुम्हाला.
सांगता येईल का कुठले कुठले कामं केले?
नाही, आता सध्या नाही आम्हाला, आता गडबड जायची सध्या.
एक शेतात आलेलो आहे एक शेतकऱ्याची प्रतिक्रिया घ्यायला की त्यांचं ते या विधानसभे सभाला कसं बघतात, त्यांचं यावेळेस त्यांच्या मनात काय आहे हे आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. तर काय वाटतं दादा तुम्हाला?
आम्ही राजकीय तर आम्हाला काही थोडं हे नाही आहे, कारण आमचं शेतीचं काम महत्वाचं आहे आणि जे सरकार आम्हाला शेतीला योग्य मालाला भाव देईल आम्ही त्या सरकारच्या पाठीशी उभं आहे. समजा सर्व शेतकरी आम्हाला शेतीमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे. मालाला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, मजुरी वाढलेली आहे खूप, मजूर मिळत नाही आम्हाला काम करायला शेतामध्ये. तर आम्हाला सरकारने याच्यावर थोडं लक्ष घालून सनी शेतकऱ्याला याचा मालाचा भाव योग्य द्यायला पाहिजे शेतकऱ्यासाठी. आणि राहिला याचा राजकारणाचा विषय, तर आमच्या मालाला जर योग्य भाव दिला सरकारने तर आम्ही त्याच्या पाठीशी उभा आहे खंबीरपणे शेतकरी सर्व.
तर मग आता या विधानसभेला तुम्ही मतदान कोणाला करणार नेमके, बनकर साहेबांना की सत्तार साहेबांना?
तसे दोघं माणसं चांगले, आपण काही म्हणजे एकाला वैयक्तिक हे नाही करू शकत. दोघं माणसं चांगले आणि वेळ बघून सनी ठरवू आम्ही आता काय करायचं. आमच्या शेतीला वगैरे जर भाव योग्य व्यवस्थित मिळाला तोपर्यंत तर बघू आम्ही ते ऐन वेळेवर कोणाला वोटिंग करायचं, काय करायचं.
तुम्हाला काय वाटतं, हवा कोणाची नेमकी, महाविकास आघाडीची की महायुतीची? राज्यामध्ये सरकार कोण स्थापित करेल?
सध्या तर तसं काही सांगता येत नाही. आता काय लोक बोलतात काही, नंतर होतं काही, ते काही सांगता येत नाही आता सध्या तरी. ऐन वेळेवर काय होईल ते काही सांगू शकत नाही आपण.
हे तुमचे नेमके शेतकऱ्यांची काय काय समस्या आहेत?
समस्या काय, आम्हाला शेतीमालाला भाव योग्य मिळाला पाहिजेत. खताचे भाव वाढले, औषधाचे भाव वाढले, पूर्ण मजुराचे भाव वाढले, मजूर मिळत नाही काम करायला शेतामध्ये. आम्हाला म्हणजे भाव योग्य मिळाला पाहिजे आम्हाला आमच्या शेतीमालाला.
तर आतापर्यंत भेटला नाही का मग?
नाही, भावच नाही भेटला. आता कापूस 6,000-6,500 रुपये मागताय, 10,000 रुपये कापसाला भाव पाहिजेत कमीत कमी, कारण वेसालाच 15 रुपये किलो कापूस आम्हाला वेसावा लागतो मजुराकडून आणि त्याला खर्च भरपूर आहे, औषधी मारावं लागते, सर्व शेत गुंतून पडतं आमचं. कमीत कमी 10,000 रुपये तरी कापसाला भाव मिळाला पाहिजे. सोयाबीनला मिळाला पाहिजे 6,000 रुपये भाव. सोयाबीनचे 4,000 रुपये भाव चालू आहे. मक्काचे 2,000 रुपये घेत आहे आता मक्का. मक्काचे कमीत कमी 2,500 रुपये, 3,000 रुपये भाव पाहिजेत खर्चाच्या हिशोबाने जर बघितलं तर.
केंद्रामध्ये तुम्हाला मोदी साहेबांचं काम कसं वाटतं शेतकऱ्यांसाठी?
मोदी साहेबांचं काम व्यवस्थित आहे, फक्त त्यांनी थोडं इकडे लक्ष घालायला पाहिजेत यांच्याकडे, भावाकडे. बाकी त्यांनी पीक विमा वगैरे ते सर्व व्यवस्थित देत आहे, पण मग फक्त शेतीमालाच्या भावाचीच थोडी अडचण आहे आमची.
6,000 रुपये पण येत आहेत ना?
हो, ते येत आहे ना, 6,000 पण येत आहे.
त्याचा काही फायदा?
फायदा होतो ना आम्हाला, खत वगैरे काही औषध वगैरे आणायचं असलं तर फायदा होतो. काही घर खर्चाला कामा येतात आडीनडीला.
ठीक.